भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला मस्तपैकी ईडलीच्या पिठापासून ढोकळा. खूप सुंदर ढोकळा होतो हा. आता 20 मिनिटाकरता हा शिट्टी काढून कुकरमध्ये ठेवायचा आहे हा डबा. आणि आता वाफवून तयार झालेला आहे, पाहू शकता. वरती थोडंसं लाल तिखट भुरभुरलेलं आहे त्याच्यामध्ये, कारण ज्या वेळेला मी भुरभुरत होते त्यावेळेला माझा कॅमेरा बंद पडलेला, त्यामुळे मी दाखवू शकले नाही तुम्हाला. आणि आता हा कट करून घ्यायचा व्यवस्थित आणि मधून मधून चेक करायचं. सुरी घातली ना आपल्याला कळतं, सुरीला लागलं नाही की समजायचं आपला ढोकळा तयार आहे. आणि आता हा कट करून घेऊ. वरती देऊ मस्तपैकी तडका, त्याला जिरं मोहरी कढीपत्ता मिरची थोडंसं हिंग घालून घेऊ आणि अर्धा चमचा त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे आणि 2 ते 3 चमचे पोह्याचे पाणी टाकायचं, म्हणजे संपूर्ण जो तडका आहे त्या ढोकळ्याला लागतो व्यवस्थित. जास्त तेल वापरायची काही गरज नाही. आता हा तडका आहे ना ह्याच्यावरती ओतून घ्यायचा आहे आणि गरमागरम आपला जाळीदार ढोकळा तयार झालेला काढून घेऊ आता डिशमध्ये. आणि एका पिठापासून कितीतरी पदार्थ होतात बघा, ढोकळा, आप्पे, उत्थप्पा आणि हा मस्तपैकी इडली तर होतेच. आणि गरमागरम आपले ढोकळा तयार झालेले, वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. आणि इतकं जाळीदार होतो ना, मस्त होतो, तुम्हाला दाखवते. हे पहा, सुंदर असा ढोकळा तयार झालेला आहे 20 मिनिटामध्ये. फार असा वेळ लागत नाही. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.